shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केंद्र शासनाकडून आश्रमशाळेसाठी मिळालेल्या तब्बल दोन कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांच्या अनुदानात अपहार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सद्गुरू रोहिदासजी बहुउद्देशीय ग्रामीण विकास प्रतिष्ठान, अलमगीर रस्ता, विजयनगर, भिंगार या संस्थेत हा अपहार झाला असून या संदर्भात संस्थेच्या अध्यक्षासह सात जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. शहरात वाहतूक नियोजन, पार्किंग व्यवस्था, एकेरी वाहतूक आदींचे नियोजन करत छत्तीस रस्ते व जागांवर पे अँड पार्क सुविधा व त्याचे दर, नो पार्किंगच्या दंडाचे दर हे तत्कालीन महासभेने सभेत ठराव करून मंजूर केले आहे. त्यानुसार धोरणाची अंमलबजावणी झालेली आहे. ठेकेदार संस्थेच्या कर्मचाऱ्यांकडून वसुली सुरू करण्यात आली आहे. नो पार्किंग झोनमध्ये लावण्यात आलेल्या वाहनांवर दंडात्मक व जप्तीची कारवाई होत आहे. कारवाईबाबत नागरिकांनी माहिती विचारल्यास कर्मचाऱ्यांनी योग्य ती माहिती द्यावी, नागरिकांशी वर्तवणूक चांगली ठेवावी अशा सूचना आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिल्या आहेत. राज्य शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागामार्फत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कृषी समृद्धी योजना राबविण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्यासाठी एकूण बावीस पॉईंट एकोणतीस कोटी रुपयांची नाविन्यपूर्ण प्रकल्पासाठी तरतूद करण्यात आली असून या निधीच्या माध्यमातून जिल्ह्यात आधुनिक स्वास्थ्य आणि हवामान अनुकूल शेतीला चालना मिळणार आहे. बोल्हेगाव उपनगरातील गांधीनगर परिसरातील चोबे कॉलनी येथे सुरू असलेल्या तिरट जुगार अड्ड्यावर तोफखाना पोलिसांनी सायंकाळी कारवाई केली. या छाप्यात पोलिसांनी तेरा जुगारींना रंगेहात पकडले असून त्यांच्याकडून रोख रक्कम आणि वाहनांसह एकूण तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की भाऊसाहेब रफायल बोर्डे यांच्या घराच्या आडोशाला काही लोक पैशांवर तिरट नावाचा जुगार खेळत आहेत. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सापळा रचून अचानक छापा टाकला. यावेळी दोन वेगवेगळ्या रिंगणात पैसे लावून जुगार खेळताना तेरा जण आढळून आले.
पेट्रोल पंपावर डिझेल भरण्यासाठी आलेल्या तरुणाला शिवीगाळ करून चाकू हल्ला केल्याची घटना रात्री नऊ वाजेच्या दरम्यान नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील बंद पडलेल्या जेऊर येथील टोल नाका परिसरात घडली. अंकुश हेमंत काळे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भूषण उर्फ अमोल पटारे, प्रमोद मापारी, पोपट पटारे अशा तिघांविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.